नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण खूप सोप्या पद्धतीने काय करायचं आहे, ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर ती कटिंग कशा पद्धतीने करायची, आपण एकाच ब्लाऊजचा अस्तर कटिंग करून एक जर एकापेक्षा जास्त कस्टमर असले किंवा एका कस्टमरचे खूप सारे ब्लाऊज असले तर कशा पद्धतीने एकाच साईजनुसार कसे कटिंग करायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणी पहा, एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे आणि तो अस्तरचा आहे आणि लाल कलरचा आहे तो साधा रेग्युलर यूजचा ब्लाऊज आहे. आणि आता मी काय करणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज कटिंग शिकवणार आहे. तर सर्वप्रथम आपण काय करूया, ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊया, कारण की जो ब्लाऊज आहे मापाचा मोजकेच मेजरमेंट घ्यायचे आहेत आपल्याला ब्लाऊजवरून, ते मेजरमेंट घेऊ आणि त्यानुसार काय करू, ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करू. तर तुम्हाला अगोदरच सांगणे मैत्रिणींनो, तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकनचं बटन आहे ना त्याच्यापुढे ते दाबून घ्या, कारण की मग मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील. तर खूप सोप्या पद्धतीने आता ही कटिंग आपण पाहूयात. आणि एक म्हणजे मला तुम्हाला एक सांगणं आहे, खूप सारे कस्टमर असतात, तुम्हाला दाखवणार आहे मी नंतर, कारण की खूप सारे कस्टमर असतात त्यांचे एकापेक्षा जास्त ब्लाऊज शिवण्यासाठी येतात आणि ते ब्लाऊज शिवण्यासाठी आल्यानंतर आपण कशा पद्धतीने आपले ब्लाऊज कटिंग केले पाहिजे, कमी वेळामध्ये जास्त काम झालं पाहिजे, कशा पद्धतीने आपण एकाच पॅटर्नवरून सगळे ब्लाऊज कटिंग केले पाहिजे ते आज आपण पाहणार आहोत. तर प्लीज मैत्रिणी, रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनल नवीन असेल तर पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा. आणि चला आता आपण काय करूया, वेळ न घालवता आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग पहा, मी घेतलेले आहे हे दोन ब्लाऊज आणि त्याचं अस्तर म्हणजे ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे त्याचं अस्तर घेतलेले आहे आणि हा जो खाली लाल कलरचा ब्लाऊज आहे त्याचं आहे म्हणजे तो साधा ब्लाऊज आहे, बरोबर. तर आपण आज हे दोन ब्लाऊज कटिंग करणार आहोत, परंतु एकाच कटिंगमध्ये दोन करणार आहोत, बरोबर, कारण की हे ना एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे आणि आता हे जे मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यावरून आपण मोजकीच मापे घेऊया आणि ब्लाऊज कटिंग करूया, बरोबर. तर आता आपण काय करूया, ब्लाऊजची उंचीची मोजूया, उंची किती ते पाहूया. आता ब्लाऊजची सर्वप्रथम या पद्धतीने उंची मोजायची असते आणि काही कस्टमर म्हणजे काही जे नवीन आहे शिकणारे त्यांना उंची कळत नाही कशी घ्यावी, तर ह्या पद्धतीने आपण ब्लाऊजची उंची घ्यायची असते. साडेतेरा ब्लाऊजची तयार उंची आहे, मग आपण काय करायचं, एक इंच एक्स्ट्रा घ्यायची म्हणजे साडे चौदा इंच ब्लाऊजची उंची घ्यायची, कारण की हे ब्लाऊज आहे ते मोठ्या मापाचं आहे म्हणजे अडतीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे हा. तर पहा आता आपण उंची झालेली आहे घेऊन, त्यानंतर आता बाही उंची घेऊयात. बाही उंची आहे सव्वा सात इंच आणि त्याचबरोबर दंडगेर आहे सव्वा सहा इंच. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीचा सव्वा सहा इंचाचा दंडगेर आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मोजकीच मापे घ्यायची आहेत आपल्याला. तर आता ब्लाऊजची जी घडी आहे ती घेऊया, साडेनऊची फिटिंग आहे, मग आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेत असतो, म्हणून आपण काय घेणार आहे आता अकरा इंचाची ब्लाऊजची घडी घेणार आहे, पूर्ण घडी. तर त्यानंतर साडेनऊ आहे आणि अकरा इंच इथं कमी आहे शिलाई मार्जिन, तर आपण काय करूया थोडंसं जास्त घेऊया. तर साडेपाच इंच पाठीचा गळा आहे, कारण की मी खालून वर मोजते, जी पट्टी शिल्लक असते ती मोजत असते, मी पूर्ण वरून खाली गळा मोजत नाही, तर तुम्ही तुम्हाला नेहमीप्रमाणे माहितीच असेल. आता आपण करूया कटिंग. आता ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा, मग आपण काय करूया साडे चौदा इंच उंची टाकून घेऊया. अगोदर आपण बॅक साईड कटिंग करून घेतो, याची काळजी घ्यायची आहे. खालच्या बाजूने सरळ एक रेष मारून घ्यायची आहे. मी कटिंग करून घेतली मारलेली. तर आता काय करूया आपण शोल्डर घेऊया. शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि त्याच पद्धतीने खाली साडेपाचचा पॉईंट टाकून घेतला आणि ह्या पद्धतीने काय करणार आहोत आता मोंढा सहा इंचाचा घ्यायचा आहे. हे पाहू शकता मोंढा सहा इंचाचा घेतल्यानंतर मी माझ्या मनानेच आकार दिलेला आहे, तुम्ही दीड इंचावरून आकार देऊ शकता, मला सवय झाली त्याच्यामुळे माझा आकार हा परफेक्ट आला. नंतर आकाराची घडी घेतली, खालच्या बाजूने सुद्धा आकाराचा पॉईंट टाकून घेतला आणि या पद्धतीने बॅक साईड तयार करून घेतला. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे साडेपाच इंच आपली जी बा बॅक साईड आहे ती टाकून घेतली, अर्धा इंच शिलाई मार्जिन असं सहा इंचावर घेतला पॉईंट. आणि जो आता आपल्याला ब्लाऊजचा जो गळा आहे तो चौकोनी गळा ठेवायचा, त्याच्यामुळे खालच्या बाजूने सव्वा दोनची गळा रुंदी घेतली, वरच्या बाजूने सुद्धा सव्वा दोनची गळा रुंदी घेतली. तर कधी कधी काय होतं चौकोनी गळा असल्यावर आपल्याला सव्वा दोनची गळा रुंदी घ्यावी लागते आणि जर गोल गळा असेल तर खालच्या बाजूने अडीच इंचाची घ्यावी लागते, हे लक्षात ठेवायचे. आणि हे पॅटर्न आहे माझ्याकडं, कारण की तुम्हाला पण माहिती आहे की मी एकाच कस्टमरचे ब्लाऊज पॅटर्ननुसार कशा पद्धतीने कटिंग करत असते, तर तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवलेलं आहे. तुम्हाला पण अशा पद्धतीने एकदाच पॅटर्न तयार करून ब्लाऊज कटिंग करता यायला पाहिजे. आता गळ्याचा आकार म्हणजे हे जो मापाचा ब्लाऊज होता त्याचा गळ्याचा आकार काय होता, कमी होता, गळ्याची उंची कमी होती, म्हणून मी काय केलं असं ह्या पद्धतीने कमी करून घेतली. तुम्ही पाहिलंच मी कशा पद्धतीने गळ्याची उंची कमी करून घेतली पाव इंचाने. तर आता मी पाहते हे जास्त म्हणजे वाकडं अस्तर होतं त्याचं मी कटिंग करून घेतले. त्यानंतर मी बाग बघितलं इथं बाही बसती का, तर नव्हती बसत. मग मी काय केलं डायरेक्ट याच्यावर जी कटोरी आहे ती ठेवून घेतली. तुम्ही पाहू शकता ही कटोरी, आणि ही कटोरी ठेवताना सुद्धा आपण अशा पद्धतीने ठेवलेली आहे की खालच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे थोडंसं कमी करायचं आहे आणि जी कटोरीचा आकार आहे तो पण मोठा आहे त्याच्यामुळे तो पण आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पाव पाव इंचाच्या शिलाई मार्जिननुसार मी काय केलं ह्या पद्धतीने आखून घेतले. खालच्या बाजूने सुद्धा त्या त्याच मार्जिनने काय केले आखून घेतले आणि गळ्याचा भागसुद्धा आपण काय केलं थोडासा आखून घेतला आहे खालच्या बाजूने. आता हे काय करायचं आहे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आता आपण पुन्हा काय करूया, आता जी क्रॉसपट्टी असते ती तयार करून घेऊया. क्रॉसपट्टीची उंची आहे चार इंच आणि जी घडी आहे आपली ब्लाऊजची अकरा इंच, त्या पद्धतीने अकरा इंच पॉईंट टाकून घेतला. थोडं जास्त घेतलं तरी काय हरकत, जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस जास्त उरलेली क्रॉसपट्टी कटिंग करून टाकू शकतो. तर पाहू शकता आता आपण काय करूया सर्व पार्ट्स आता अजून आपण बाही कटिंग केलेली नाही आहे, तर बाही कटिंग करायची आहे, परंतु तुम्ही आता पहा मी बाही कटिंगसुद्धा कशा पद्धतीने करून घेते, ते एकाच पॅटर्न मी खूप साऱ्या बाही कटिंग करत असते, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. तर जास्तीचं आहे त्यात आपण ज्या पद्धतीने आखलंय आपल्याला ही कटोरी कमी करायची होती, मग ती कमी कशी पद्धतीने केली पाहिजे, तर ह्या पद्धतीने आपण ही कटोरी कमी करून घेतली. आता हे जे पार्ट आहे ते आपण काय करूया, अगोदर सर्व कटिंग करून घेऊया. मला तुम्हाला एकच सांगायचं असतं, कमी वेळेमध्ये आपण जास्त काम कशा पद्धतीने करू शकतो ते तुम्हाला मला ह्या व्हिडिओमधून दाखवायचं आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने आहे, खूप जणांना समजत नाही की ब्लाऊज कटिंग करताना कशा पद्धतीने कटिंग केला पाहिजे, जो गळा आहे तो कसा कमी केला पाहिजे, आपला प कट पॅटर्नचा, कटोरी पॅटर्नचा, साईड पॅटर्नचा कशा पद्धतीने कमी करून घ्यायचा आहे, हे खूप जण, त्याच्यामुळे मी तुम्हाला आज हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित गळा वगैरे घ्यायचा आहे, कमी करताना कशा पद्धतीने कमी करायचं आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, बरोबर. तर आता आपण काय करूया, हा साईड पॅटर्नसुद्धा आपला रेडी झालेला आहे. त्याचबरोबर आता आपण घेऊया ब्ल बाही उंची. बाही उंची होती सव्वा सात इंच, मग त्याच्यामध्ये काय केलं मी अर्धा इंच जास्तीचं घेतलं, कारण की अस्तरची बाही आहे. आता मी ही जी बाही आहे ज्या पद्धतीने ठेवली ती पाहू शकता मी कशा पद्धतीने बाही ठेवून घेतलेली आहे. आणि थोडंसं जास्तीचं अंतर घेतलं, कारण की बाही म्हणजे आपली जी घडी आहे ब्लाऊजची ती जरा मोठी आहे, म्हणजे अडतीस छातीच्या मापाची आहे आणि बाही ही जरा कमी साईजची आहे, त्याच्यामुळे काय केलं अर्धा इंचाचं वाढवून घेतले आणि ह्या पद्धतीने आपली बाही कटिंग रेडी झाली, बरोबर. तर त्याचं हे ब्लाऊज पीस आहे आणि तो पण ब्लाऊज पीस आता कशा पद्धतीने आपण कटिंग करायचा ते पण तुम्हाला समजणार आहे. तर हा ब्लाऊज आहे, मी आता ह्या ब्लाऊजची वन साईड घडी करते, कारण की आपल्याला बॅक साईडला सुद्धा काट आले पाहिजे आणि बाहीला सुद्धा काट आले पाहिजे. त्याच्यामुळे मी काय केलं, ह्या पद्धतीचा आपला उघडं करून असे सरळ घडी करून घेतली. ज्या पद्धतीने आपण अस्तरची घडी करतो त्या पद्धतीने ही घडी करून घेतलेली आहे. आणि जो बॅक साईड कटिंग केलेला आहे पहा, मी जी काठाच्या बाजूने काय केलं, दोन्ही बाजूने आता जी बाही आहे ती आपल्याला तिथं जोड द्यावा लागणार आहे बाहीला. तर जी पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी ॲडजस्ट करते साईड पॅटर्न वगैरे. आता तुम्ही पाहू शकता खूप मोठा ब्लाऊज असला का कमी ब्लाऊज पीसमध्ये बसत नाही, परंतु आपण ते ॲडजस्ट आपल्याला करता आलं पाहिजे. त्यानुसार पण तुम्हाला सांगायचं असतं की आपण कमी याच्यामध्ये कमी ब्लाऊज पीसमध्ये मोठ्या मापाचा ब्लाऊज कसा कटिंग करू शकतो, म्हणजे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये खूप सारी अशी माहिती मिळालेली आहे, बरोबर. तर मैत्रिणींनो पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला ना नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि ह्या पद्धतीने काय करायचं आहे, आपल्याला जे पार्ट आहेत आपण व्यवस्थित ठेवून घेतलेले ते कटिंग करून घ्यायचे. आणि जे आपण अस्तरचा ब्लाऊज जेव्हा कटिंग करत असतो त्यावेळेस काय करायचं आहे, जे ब्लाऊज पीस आहे थोडासा जास्तीचा कटिंग करून घ्यायचा आहे. तर पहा मी पण त्याच पद्धतीने स्टेप फॉलो करत असते, तुम्ही पण त्याच पद्धतीने तुमच्या ह्या ज्या आपल्या ते स्टेप असतात त्या फॉलो करत जा. महत्त्वाच्या ट्रिक्स असतात, ट्रिप्स असतात, त्याही तुम्ही फॉलो करायच्या आहेत. तर मी अजून व्हिडिओ संपलेला नाही, अजून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. तर पहा मैत्रिणींनो, आपण हे साईड पॅटर्न कटोरी वगैरे सर्व काही आता कट करून घेतलेलं आहे, बरोबर. आता मी काय करणार आहे, तुम्हाला हे पण खूप मोठी गोष्ट आहे की तुम्हाला दाखवणार आहे आता मी पुढचा ब्लाऊज मी कसा कटिंग करते. आता मी एकदा क मार म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ब्लाऊजवरून मी काय केलं, एकदाच मेजरमेंट घेतलं, त्यानुसार ब्लाऊज कटिंग करून घेतला आणि आता जे अस्तर आहे ते मी ह्या ब्लाऊज पीसमधून वेगळं करून घेते. आता मला काय करायचं आहे, तर हा जो ब्लाऊज आहे तो पण त्याच कस्टमरचा आहे आणि त्यानुसार आता मला ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर मी काय केलं, हे पाहू शकता तुम्ही, अस्तर ब्लाऊज आहे तो ठेवून घेतला आणि जो अस्तर आपण कटिंग केलेलं होतं त्यानुसार हे अस्तर ठेवून घेतलं, बरोबर. एका म्हणजे मी प्रत्येक व्यवस्थितरित्या आपण हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे मला तुम्हाला एकच सांगणं आहे, आपण एकाच वेळेस अस्तर कटिंग करायचं आणि त्याच्यानुसार आपण खूप सारे ब्लाऊज पटपट कटिंग करू शकतो. तर त्यानुसार काय केलं मी, आता हा जो ब्लाऊज होता तो साधा होता, रेग्युलर यूजचा होता, बरोबर. तर मग मी काय केलं, आता बाही कटिंग करायची की नाही, मग आता पूर्ण आपल्याला द दोन इंचाची आता जी दुमडपट्टी असते बाहीला ती जास्तीची घ्यायची. मग मी दीड इंचाची दुमडपट्टी घेण्यासाठी जागा सोडून दिली, सव्वा सात इंच बाही उंची घेतली आणि ह्या पद्धतीने आखून घेतले. आता आता मी काय करणार आहे, जी आपण बाही कटिंग करून ठेवलेली होती अस्तरची, कारण की अस्तरची बाही कटिंग तर परफेक्ट होती, फक्त आपला ब्लाऊज पीस कमी पडलेला होता. मग मी काय केलं, ज्या पद्धतीने अस्तरची कटिंग करून घेतली त्याच पद्धतीने मी काय केलं, ह्या पद्धतीने आपली बाही ठेवून घेतली. तर पहा आता हे जे पार्ट बसत नव्हते साध्या ब्लाऊजमध्ये, तर मी काय केलं, एकदम ॲडजस्ट करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने माझं ॲडजस्टमेंट चालू आहे. पण तुम्हाला पण ह्या पद्धतीने ब ब्लाऊजची ॲडजस्टमेंट करता आली पाहिजे. ब्लाऊज कमी याच्यामध्ये पण जास्त ब्लाऊज आपल्याला स्टिच करता आले पाहिजे, कटिंग करता आले पाहिजे, जजमेंट जमलं पाहिजे की आपण ब्लाऊज कसा ॲडजस्ट करावा कमी ब्लाऊज पीसमध्ये मोठ्या मापाचा, बरोबर. तर पाहू शकता मी ह्या पद्धतीने ब्लाऊज ॲडजस्ट करते. तर जरा परफेक्ट जरा बसलेला आहे बरं का. नाही त्यानुसार मी काय केले, क्रॉसपट्टी आता मी ठेवून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपले पूर्ण पार्ट आता बसलेले आहेत. आणि तुम्ही म्हणाल आता एकच क्रो दोन क्रॉसपट्ट्या निघतील लाल ब्लाऊज पीसमध्ये आणि अजून दोन, तर मी दोन अस्तरच्या जॉईन करणार आहे, कारण की ते लाल कलरचा अस्तर आहे त्याचा आतल्या बाजूने दोन लाल कलरच्या क्रॉसपट्ट्या मी जॉईन करून घेणार आहे. कधी कधी असं होतंच, जो कमी ब्लाऊज असतो मग त्याच्यामुळे आणि मोठ्या मापाचा साईजचा ब्लाऊज असतो ना, त्याच्यामुळे काय होतं, हा जो ब्लाऊज पीस असतो तो कमीच पडतो. जर ॲडजॅक्ट मार्किंगनी फाडून आणला तर तो व्यवस्थित पुरतो, परंतु फाडून नसेल आणला ब्लाऊज तर तो कमीच पडतो. तर ह्या पद्धतीने मी काय केलं, अस्तरचं जे मेजरमेंट होतं त्यानुसार सर्व पार्ट्सला आता मी काय करत आहे, खडूच्या साह्याने आखून घेते. तुम्ही पण पाहताय कशा पद्धतीने मी आखून घेतलेलं आहे. आणि जी क्रॉसपट्टी आहे ना ती खालच्या बाजूने मी नंतर काय करणार आहे, थोडीशी राहिलेली कटिंग करून घेणार आहे. तर जी बाही म्हणजे जी कटोरी आहे ती पण जरा मी परफेक्ट बसण्याचा प्रयत्न केला, ती परफेक्ट बसावं म्हणून, तर ह्या पद्धतीने ती परफेक्ट बसली. मी आता हे बाकीचे पार्ट काय करणार आहे, कटिंग करून घेणार आहे. ही ज्या ज्या एक्झॅक्ट मार्किंगने आपण आखून घेतलेलं आहे त्याच मार्किंगनी आपण ते कटिंग करून घेणार आहे. तर एकाच वेळेस तुम्हाला खूप सारे ब्लाऊज कटिंग करता आले पाहिजे, ह्यानुसार ही आपली टिप्स पण होती आणि ट्रिक्स पण आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. आणि ह्या पद्धतीने आपण काय करूया, आता आपले ब्लाऊज कटिंग करून घेऊया. म्हणजे मला तुम्हाला आपण काय केलं, एकाच अस्तरवर दोन ब्लाऊज कटिंग केले. तुम्ही दोन काय, तुम्ही शंभर ब्लाऊज आले ना एका कस्टमरचे, दहा ब्लाऊज आले, वीस आले तरी तुम्ही सहज कटिंग करू शकता. फक्त आपला जो बॅक साईड आहे त्याची गळा वेगवेगळा असेल तर बॅक साईडचा गळा कटिंग करायचा नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. तर पहा आपला हा ब्लाऊज आता आपण जरा व्यवस्थितरित्या कटिंग करून घेऊयात. कटिंग करताना सुद्धा आता जेव्हा आपण अस्तर कटिंग केलो तेव्हा एक्झॅक्ट मार्किंगनी कटिंग केलं आणि जेव्हा आपण साधा ब्लाऊज कटिंग करत असतो त्यावेळेससुद्धा आपल्याला काय करायचं असतं, एक्झॅक्ट मार्किंगनीच ते कटिंग करून घ्यायचं असतं. तर हे पार्ट्स आपण काय करूया, आता सर्व कटिंग करून घेऊया. आता मला हे ब्लाऊज स्टिचिंग करायचे आणि ते अर्जंट पाच वाजेपर्यंत मला द्यायचे. तर मी आता तुम्हाला दाखवले, आता घड्याळात वाजले होते एक आणि त्यांना मी ब्लाऊजचं जे कटिंग वगैरे करून माझं झालेलं होतं. आणि तुम्ही पाहू ह्या प टायमाला मी व्हिडिओ अपलोड करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, आपल्याला जर ब्लाऊजचे क्लास घ्यायचे असेल तर तुम्ही सहमत आहात का, जेणेकरून आपण आता ब्लाऊज क्लास चालू करणार आहोत. ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची सर्व गोष्टी आपण क्लिअर करून सांगणार आहोत. तर पाहू शकता आपले हे जे पार्ट आहेत ते पण आपण कटिंग करून घेतलेलं आहे, बरोबर. तर पुन्हा एकदा माझं मला तुम्हाला सांगणं असतं की तुम्ही ह्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करत जा, खूप छान बसतात आणि फिटिंगलासुद्धा ब्लाऊज कटिंग करत जा. मी ब्लाऊज कटिंगचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर पहा आपण काय केलं, मी पुन्हा दाखवते तुम्हाला, दोन्ही ब्लाऊज आपले कटिंग करून झाले. चला तर भे-, भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.